संबंधित असतात, जसे शारीरिक, मानसिक, भावनिक. शैशवावस्था काय आहे? शैशवावस्था तर बघूया. 1 महिना ते 6 वर्ष ही जी अवस्था असते तिला म्हणतात शैशवावस्था. तर शैशवावस्थेचा जो पिरियड आहे तो लक्षात ठेवायचा, 1 महिना ते 6 वर्ष ही जी कार्यकाळ असतो तर तो असतो शैशवावस्थेचा. तर बघा, नवजात अवस्थेनंतरची ही अवस्था जन्मल्यानंतर साधारण 1 महिन्यापासून सुरू होते, ती 6 वर्षापर्यंत असते. हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. नवजात अवस्थेनंतरची जी अवस्था जन्मल्यानंतर साधारण 1 महिन्यापासून ते 6 वर्षापर्यंतचा जो काळ असतो या अवस्थेमध्ये पूर्व शैशवावस्था 1 ते 2 वर्ष व उत्तर शैशवावस्था म्हणजे बाल्यावस्था 3 ते 6 वर्ष असे भाग करता येतात. यात बालकाचे पूर्व प्राथमिक शिक्षण होते. पूर्व शैशवावस्थेमध्ये मूल पूर्णतः परावलंबी असते. मुले स्वार्थी असतात, सर्व काही आपल्यासाठी अशी त्यांची वृत्ती असते. घरात 4 मुले जमली तर इतरांनी जे घेतले तेच मला पाहिजे. स्वतःची खेळणी ते इतर मुलांना मुले नसताना कधी खेळले नसतील तरीही ती इतरांनी ती घेतल्याबरोबर मात्र ते खेळायला मागतात. इतरांनी आपल्यावर प्रेम करावं अशी त्यांची अपेक्षा असते. त्यांचे मानसिक जीवन हळूहळू विकसित होत असते. भावना आविष्कार हे शारीरिक कृतीच्या साह्याने करतात, जसे आनंदात हसणे, टाळ्या वाजवणे, राग आल्यास वस्तू फेकून देणे इत्यादी कृती करतात. 4 वर्षापासून शैशवावस्थेतील मुले इतर समवयस्करांशी खेळायला लागतात. यात बाहुली खेळ, एकत्र येऊन घर करण्याचा खेळ, गाडी गाडी खेळ इत्यादी खेळ ते खेळतात. अशा प्रकारे त्यांचे सामाजिक विकास होतो. या वयातील मुले अतिशय निष्पाप असतात. त्यांच्या विविध मानसिक शक्तीचा विकास झपाट्याने होत असतो. घरातील, समाजातील, शेजाऱ्याचे ते अनुकरण करून भाषा शिकत असतात. उत्तर किशोर अवस्थेमध्ये मुलांना भाषिक विकास चांगले झालेले असतो, परंतु गोष्टी त्यांना कळायला लागलेल्या असतात. बाल्यावस्थेमध्ये किंवा उत्तर किशोर अवस्थेमध्ये शारीरिक विकास झपाट्याने होत असतो. पूर्व शैशवावस्थेतील एकदम परावलंबी असलेले मूल उत्तर शैशवावस्थेमध्ये हळूहळू स्वतःची कामे स्वतः करायला लागतो. शैक्षणिक महत्त्व. पूर्व शैक्षणिक अवस्थेमध्ये मूल कुटुंबातील व्यक्तीचे अनुकरण करतात, विविध गोष्टी शिकत असतात. बोलायला शिकणे, जसे सुरुवातीला मामा, नाना, आई, बाबा इत्यादी उकार वेलांटी नसलेले शब्द शिकते. भिंतीच्या आधारे किंवा कोणाला तरी धरून चालायला लागते. विविध खेळणीच्या साहाय्याने खेळ खेळते. म्हणजेच यामध्ये सुरुवातीला मूल परावलंबी असते. कुटुंब ही त्याची शाळा असते. आईवडील, कुटुंबातील इतर व्यक्ती हे त्याचे शिक्षक असतात. यामध्ये मूल चिखलाच्या गोळ्याप्रमाणे असते. तुम्ही त्याला जसं घडवाल तसे ते घडते. यामुळे कुटुंबातील चांगले संस्कार त्याला मिळणे गरजेचे असते. उत्तर शैशवावस्थेमध्ये किंवा बाल्यावस्थेमध्ये मूल चालेल, बोलणे, विविध खेळ खेळणे, समवयस्करात राहणे याला आवडते आणि याच वयात तेच पूर्व प्राथमिक शिक्षण घेत असते. जसे क्रीडा गट, अभ्यास गट किंवा बालवाडी, अंगणवाडी अशा वर्गात ज्युनियर KG, senior KG इत्यादीमध्ये ते जाते. यावेळी मुलांचा शारीरिक, मानसिक, भावनिक विकास होत असतो. त्यामुळे शाळेत त्याला जास्त वेळ बसवता कामा नये, कारण ते लवकर थकतं. या वयात त्याला अनौपचारिक शिक्षण असावे. तासिका छोट्या छोट्या असाव्यात. या वयातील शिक्षणात त्यांना विविध खेळ शिकवणे, बडबड गीते शिकवणे आवश्यक असते. या वयातील मुलांना खेळावर जास्त भर असतो, त्यामुळे इतर शिक्षणाची त्याच्यावर सक्ती करू नये. या वयात मुले अतिशय जिज्ञासू असतात. ती सतत प्रश्न विचारत असतात. त्यांच्या प्रश्नाची उत्तरे समाधानकारक द्यावीत. या वयात मुलांना चांगल्या सवयी लावाव्यात, कारण याच सवयीचा परिणाम त्यांच्यावर होत असतो. किशोर अवस्था 6 ते 12 वर्ष. या अवस्थेमध्ये मुले प्राथमिक वर्गात जात असतात. या अवस्थेचे आपण दोन भाग करता येतात. पूर्व किशोरावस्था 6 ते 9, उत्तर किशोरावस्था 9 ते 12. या वयामध्ये मुलांना खेळण्यावर जास्त भर असतो. खेळताना थकल्याची सुद्धा जाण राहत नाही. यामध्ये धावणे, लिहिणे, वाचता येणे, कल्पना करणे, वस्तू ओळखणे इत्यादी कृती करतात. मेंदूचा विकास जवळपास झाला असल्याने बरीच बौद्धिक कामे ते करतात. त्यातून त्यांचा आणखीन बौद्धिक विकास होत असतो. शैक्षणिक काळ पहिली ते सातवी. प्राथमिक शिक्षण. शारीरिक विकासाचा विचार करता त्यांची उंची, वजनही वाढलेले असते. त्यानंतर दुधाचे दात जाऊन पक्के दात येतात. हृदयाच्या झपाट्याने विकास होत असतो. सतत खेळणे, उड्या मारणे, लटकणे, झाडावर चढणे म्हणजे सतत काहीतरी उपद्व्यापी ही मुले करत असतात. श्वसन, पचन, रक्तभिसरण इत्यादी संस्था कार्यक्षम होत असतात. यातून शारीरिक विकास होत असतो. या वयामध्ये मुलांचे वेगवेगळे गट तयार होतात. यातून सामाजिक, भावनिक विकास होतो. सुरुवातीला घर आणि शाळा याचे समायोजन होत नाही, मात्र आत्मविश्वास वाढून ही मुले शाळेत रमायला लागतात. या वयात जात, धर्म, गरिबी, श्रीमंती, उच्च नीच असा भेदभाव त्यांच्यामध्ये नसतो. या वयातील मुलांच्या मेंदूचा विकास 85% झालेला असतो. त्यामुळे मानसिक विकास झपाट्याने होत असतो. स्मरण, अवबोध, निरीक्षण, विचारशक्ती इत्यादी मानसिक प्रक्रियेचा विकास चांगल्या प्रकारे झालेला असतो. या वयातील मुलांना भावनिक विकास चांगल्या पद्धतीने झालेला असतो. सहकार्य, प्रामाणिकता, नैतिकता इत्यादीमधून त्यांच्या भावना व्यक्त होतात. त्यांना समज आलेली असते. कथा, मालिका, चित्रपट, प्रसंग यांच्याशी ते एकरूप होतात. भावनेमध्ये हळवेपणा येतो. शैक्षणिक महत्त्व. किशोर अवस्थेमध्ये शारीरिक विकास समतुल्य असल्याने त्याला स्थिरता आलेली असते. त्यामुळे पूर्व प्राथमिक शिक्षणापेक्षा वेगळ्या शिक्षणाची येथे गरज असते. संघ प्रवृत्ती विद्यार्थ्यात वाढत असतात. या वयातील विद्यार्थी विविध गटागटाने राहतात. त्यांच्यातील सुप्त कलागुणाचा विकास साधला पाहिजे. जसं वेगवेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून हा कला आविष्कार त्यांना करण्याची संधी दिली पाहिजे. या वयातील विद्यार्थ्यांच्या वाचन, लेखन, श्रवण या भाषिक क्षमतेकडे अधिक लक्ष देण्याची गरज असते. या वयात शिक्षक हे आदरणीय असतात, त्यामुळे मुले शिक्षकाचं अनुकरण करत असतात. शिक्षकाने त्यांच्यापुढे आपल्या कृतीतून चांगला आदर्श ठेवावा. या वयाच्या मुलांच्या अध्ययनात कृतीप्रधानतेवर भर द्यावा. जसे त्यांच्याकडून प्रयोग करून घेणे, अध्ययनामध्ये त्यांच्या कृतीयुक्त सहभाग घेणे, लेखन करून घेणे, शैक्षणिक साहित्याचा वापर करून घेणे महत्त्वाचे असते. विद्यार्थ्याच्या इच्छा, आकांक्षा, आवड, मानसिकता इत्यादीचा विचार करून अध्यापन करावे. चांगले संस्कार होण्यासाठी विद्यार्थ्यांना चांगली पुस्तके द्यावीत. कुमार अवस्था काय आहे? 12 ते 18 वयोगट जो आहे तो कुमार अवस्थेचा आहे. या अवस्थेलाच कौमार्य अवस्था किंवा पौगंड अवस्था असे सुद्धा म्हणतात. किशोर अवस्थेला व प्रौढ अवस्थेला जोडभाग कालखंड म्हणजे कुमार अवस्था होय. तर बघा, अडलसेन्स म्हणजे वाढणे किंवा वयात येणे याचा असा अर्थ होतो, म्हणजे शारीरिक बदलाची, मानसिक गोंधळाची अशी ही अवस्था. या अवस्थेपासून यौवनाची चाहूल लागत असते. या अवस्थेमध्ये शारीरिक, भावनिक, मानसिक स्थित्यंतरे लवकरच होतात आणि त्यामुळे वर्तनास अस्थिरता येते. भावना, आचार, विचार यामध्ये खळबळ माजते. समायोजन कठीण होऊन बसते आणि म्हणूनच या अवस्थेला मानसिक वादळाचा आणि भावनिक ताणाचा काळ असे म्हणतात. शैक्षणिक काळ 6वी ते 12 असा आहे. म्हणजेच माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण ही मुले घेत असतात. तर आज या व्हिडिओमध्ये आपण विविध बालकाच्या विविध अवस्था बघितलेल्या आहेत.